टोप ग्रामपंचायत, महात्मा गांधी तंटामुक्त समिती, श्री कल्लेश्वर नैसर्गिक सेंद्रिय शेतीमाल उत्पादक मंडळ आणि टोपच्या कृषी विभागाच्या वतीनं गायरान जमिनीवर वृक्षारोपण करण्यात आलंय. महामार्गाशेजारी हा उपक्रम राबवण्यात आला. हातकणंगलेचे तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांच्या हस्ते वृक्षारोपण झालं. हातकणंगले तालुक्यातील टोप इथल्या ग्रामपंचायत, महात्मा गांधी तंटामुक्त समिती, श्री कल्लेश्वर नैसर्गिक सेंद्रिय शेतीमाल उत्पादक मंडळ आणि कृषी विभागाच्या वतीनं वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. नागपूर रत्नागिरी महामार्गाशेजारील गायरान जमिनीवर वृक्ष लावण्यात आले. हातकणंगलेचे तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. मंडल अधिकारी सीमा मोरे, सरपंच तानाजी पाटील, तंटामुक्त अध्यक्ष मानसिंग गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम झाला. यावेळी इफको ग्रामदत्तक योजनेतून पाच हजार कडुलिंबाची रोपं देण्यात आली असून या रोपांची लागवड टोप गायरान परिसरात करण्यात आली आहे. भविष्यात या झाडापासून निर्माण होणाऱ्या लिंबोळीपासून निर्मार्क तयार केला जाणार असून त्याद्वारे जैविक कीटकनाशकं बनवली जाणार आहेत. दरम्यान वृक्ष लागवड, त्यांचं जतन केल्यास इथं ऑक्सिजन पार्क तयार होईल असं तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी सांगितलं. यावेळी उपसरपंच रमेश पाटील, तंटामुक्ती उपाध्यक्ष केरबा पाटील, पोपट पाटील, रवींद्र तागड, विजय बुनगे, स्वप्नील माने, नंदकुमार मिसाळ, सुधीर वठारे, अमोल कोरे, संदीप देसाई, वसीम मुल्ला यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.